बाही उंची 8 आहे. अस्तरचा असेल तर 1.5 इंच, अस्तरचा असेल तर 1 इंच आणि बिना अस्तरचा असेल तर 1.5 इंच मार्जिन. इथूनच छाती किती आहे?
9.
9ची छाती, इथं 9 आणि 1.5 इंच मार्जिन. आणि मार्जिन तर 9 आणि 1.5च्या इथूनच 3.5 इंच खाली जायचं, मुंडा उतरवायचा इंच घ्यायचं. इथून मधी 1.5 इंच, इथून
9.
याचा मध्ये घ्यायचा असा, आणि इथून वरी जो मुंड्याला आपण आकार घेतलाय ना तोच इथं टाकायचा, 1.5 इंच आणि 0.75 इंच, आणि इथून 1.5 इंच घ्यायचं.
1.5 आणि पावणे.
मग असा हा आकार द्यायचा. तुम्हाला येत नसेल तर डॉट डॉट करून द्यायचं. आणि हा इथूनच हे 0.75 घेतलेला आहे ना, हा खालचा राऊंड, आणि हा दंडघेर, दंडघेर 5.5 प्लस 1.5 इंच मार्जिन. मग ही बाहेरची लाईन आणि ही लाईन करायचं, आणि ही 1.5 आणि हा 5.5. हे झालं बाही आकार.